सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी तेजश्री आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर 25 तारखेला श्रावण महिना चालू होतोय. तर श्रावण महिन्यात रुद्र अभिषेक कसा करावा याच्याच संदर्भात आजची माहिती आहे. तर आता रुद्र अभिषेक ज्यांना करायचा आहे त्यांनी संपूर्ण श्रावण महिना करू शकता. 41 दिवस संकल्पयुक्त करू शकता, फक्त सोमवारीसुद्धा करू शकता. तर आता रुद्र अभिषेक का करायचा? बघा, तुम्हाला खूप कर्ज झालेलं आहे, घरात व्यसनी लोकं आहेत, एखादा बाधित व्यक्ती आहे, कुणाला बाहेरचा नाद लागलेला आहे किंवा अगदी तुमच्या घरात खूप कटकटी आहेत, आजारपण आहे, हटत नाही आहे आणि कोणीही एखादी व्यक्ती जी बाहेर तुमचं ऐकत नाही, अशासाठी तुम्ही हा रुद्राभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी, घरातील ग्रहदोष दूर होण्यासाठी, अशा एक ना अनेक समस्यांसाठी रुद्र अभिषेक हा केला जातो. तर रुद्राभिषेक करण्यासाठी आपल्याला काही जास्त साहित्य लागत नाही. रुद्राभिषेक कुणीही करू शकतं, स्त्री पुरुष मुलगा मुलगी असं काहीही भेदभाव नाही. फक्त नियम काय आहेत, जेव्हा तुम्ही रुद्राभिषेक करत असता तेव्हा तुम्हाला कडकडीत मांसाहार वर्ज्य असतो, ब्रह्मचर्या पाळायची असते. त्याचबरोबर ही सेवा एक वेळेला करायची असते, म्हणजे प्रदोष काळ हा भगवान शिवांच्या सेवेसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर तुम्ही प्रदोष काळात करू शकता किंवा सकाळी लवकर उठूनसुद्धा करू शकता. तर या पद्धतीने त्याचबरोबर तुमच्याकडे रुद्राभिषेक करण्यासाठी शिवलिंग असणं, पारद शिवलिंग ज्याच्यावर नाग नाही, नंदी नाही असं असणं महत्त्वाचं आहे. तर आता रुद्राभिषेकाकडे आपण जायचं आहे. काय सेवा रुद्राभिषेकामध्ये असते ते पाहायचं आहे. रुद्राभिषेक करण्यासाठी तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे. तांबडं असू शकतं, दुसरंही तुम्ही घेऊ शकता तांब्याचं म्हणजे, किंवा तुम्ही स्टीलचं घेऊ शकता. गळती लावायची आहे. त्याच खाली आपली जी पिंड आहे शिवपिंड, तर ती शिवलिंग आपल्याला लागणार आहे. तुमच्याकडे रुद्र अभिषेक करण्यासाठी रुद्रयंत्र असेल तर रुद्रयंत्र तुम्ही वापरू शकता. आता माझ्याकडे रुद्रयंत्र नाही म्हणून मी शिवपिंडीवरच करते. गेल्या वर्षी मी 41 दिवस रुद्राभिषेक केला होता, त्याची खूप सुंदर अनुभूती मला आलेली होती. बघा, तुमच्या घरात जर सतत आजारपण असेल तर तुम्ही ही सेवा अवश्य करायची आहे. तर आता या पद्धतीने घ्यायचं आहे. या सेवेला आपल्याला 1 तास जातो, त्यामुळे त्या पद्धतीने बसा. एक चौरंग घ्या, त्यावर पांढरं वस्त्र अंथरायचं आहे, दिवा लावून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायची आहे. त्यानंतर थंड पाण्याने आपल्याला फक्त रुद्राभिषेक करायचा आहे. त्यापूर्वी तुम्ही अगदी दुधाने, पंचामृताने शिवपिंड स्वच्छ करून स्नान घालून घेऊ शकता. पण जेव्हा आपण रुद्राभिषेक करत असतो तेव्हा फक्त आपल्याला जल अभिषेक हा करायचा असतो. आता जे यापूर्वी यांनी सेवा केलेली आहे त्यांना या संदर्भात संपूर्ण माहिती असेल, पण जे नव्याने करते त्यांच्यासाठी मी सांगते. आता एक तामण घेतल्यानंतर आपण रुद्राभिषेकाला सुरुवात करण्यापूर्वी आपण ही पांढरं जर वस्त्र घालायला जमलं घाला किंवा आहे त्या वस्त्रावर सुद्धा चालू शकतं.
त्यानंतर काय करायचं, एक गळती लावून द्यायची आहे ज्याचं पाणी शिवपिंडीवरती पडेल या पद्धतीने. त्यानंतर जी शिवपिंडीची निमुळती बाजू आहे ज्याला शाळुंखा म्हणतात ही, तर ही उत्तर दिशेला व्हावी याची काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर रुद्राभिषेकाला सुरुवात करायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा स्वामींचं स्तवन करायचं आहे जे आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात आहे. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राची करायची आहे आणि नंतर अभिषेकाला आपल्याला सुरुवात करायची आहे. आता अभिषेक करताना पाणी पडत राहिलं पाहिजे, त्यामुळे तुम्ही गळती घ्या. नसेल तुम्ही चमच्याने जरी पाणी घालणार असाल तरीही वाचन करत त्याच्यावर पाणी घालत राहायचं आहे. आता मंत्र काय म्हणायचे तुम्हाला मी स्क्रीनवर देते, जमलं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. तर सगळ्यात सुरुवातीला येतं ते गणपती अथर्वशीर्ष. गणपती अथर्वशीर्ष एक वेळा म्हणायचं आहे, फलश्रुती म्हणायची आवश्यकता नाही. त्यानंतर येतं शिवमहिम स्तोत्र. हे सगळे मंत्र स्तोत्र आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात आहेत. त्यानंतर शिवमहिम स्तोत्र म्हणायचं आहे एक वेळा. त्यानंतर आपल्याला रामरक्षेतील 1 ते 9 ओव्या म्हणायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला रुद्र म्हणायचं आहे. रुद्र जे आहे ते संस्कृत प्राकृत दोन्हीही आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात आहे. चमक आणि नमक सहित तुम्हाला म्हणायचं आहे. मी तुम्हाला तेही पुढे जाऊन पुस्तकातील दाखवते. ते झाल्यानंतर आपल्याला शिवकवच पठण करायचं आहे. शिवकवच पठण केल्यानंतर त्यानंतर येतं ते शिवगायत्री मंत्र. शिवगायत्री मंत्र आपल्याला एक वेळा म्हणायचं आहे शिवकवच झाल्यानंतर, रुद्र वगैरे सगळं म्हटल्यानंतर. त्यानंतर येतं महामृत्युंजय मंत्र, तो 11 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर पंचप्रणवयुक्त महामृत्युंजय मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. संजीवनी मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. कालभैरवष्टक एक वेळा पठण करायचं आहे. तरी संपूर्ण वाचन आपलं एकाच बैठकीत करायचं आहे, याला रुद्र अभिषेक असं म्हणतात. त्यानंतर शिव अष्टोत्तर नामावली म्हणून 108 बेलपत्र आपल्याला व्हायची असतात, तर तेही आपण पुढे पाहणार आहोत. तर ही सगळी सेवा म्हणजे हे सगळं वाचन होईपर्यंत आपण एकाच बैठकीत वाचन करायचं आणि ही सेवा चालू असताना शिवपिंडीवर जल अभिषेक होणं महत्त्वाचं आहे, यालाच रुद्र अभिषेक असं म्हणतात. आता काय तर पुढची सेवा सांगते. जे आपण रुद्राभिषेकाचं तीर्थ या ताटामध्ये तयार होतं, म्हणजे जे जल तयार होतं खाली, ते अमृतासमान कार्य करतं. तर हे बाहेर कुठेही झाडांना वगैरे घालायचं नाही. हे कुटुंबातील प्रत्येक व्यक्तींनी घ्यायचं आहे, ग्रहण करायचं आहे. बघा आता जे लोक व्यसनी आहेत, हट्टी आहेत, तापट आहेत, आजारी आहेत, अशांसाठी तर हे अमृतासमान कार्य करतं. खूप चिडचिड करणारी व्यक्ती असेल त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. व्यसनी असतील, कशाचंही व्यसन असेल, दारू असेल, किंवा कोणतंही तंबाखू असेल, काही व्यसन त्यांना असेल तर त्याच्यासाठी हे तीर्थ महत्त्वाचं आहे. त्यासाठी 41 दिवसांचा संकल्प करून सुद्धा ही सेवा करून पहा, अनुभूतीही येतेच. आता ज्यांना नाही संकल्पयुक्त करायची त्यांनी काय करायचं आहे, दररोज सेवा करा, फक्त सोमवारी करू शकता. आता हे तीर्थ आहे ते आपल्या कुटुंबातील प्रत्येकाने ग्रहण करायचं आहे. बघा, खूप सुंदर सेवा आहे, विश्वास ठेवा. मी सेवा गेल्या वर्षी केली होती, खूप या सेवेचा सुंदर अनुभव येतो. घरात शांतता होते, घरातील आजार पण नाहीसं होतं, बऱ्याच गोष्टी ह्या पॉझिटिव्ह घडतात जेव्हा तुम्ही या रुद्राभिषेकाची सेवा करता. श्रावण महिना हा खूप सात्विक आहे आणि भगवान शिवांची म्हटलं तर अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे रुद्राभिषेक असतो. त्यामुळे सर्वांनी ही सेवा अवश्य करायची आहे. आता रुद्राभिषेक आपला पूर्ण झाल्यानंतर शिवपिंड आपल्याला बाजूला काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर भगवान शिवांचं पूजन करून 108 नामावली आपल्याला म्हणायची आहे. बघा, त्यानंतर आपला रुद्राभिषेक झाला. त्यानंतर पिंड स्वच्छ पुसून घ्यायची, त्याची पूजन करून घ्यायचं, भस्म लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गोकर्णाचं फूल, पांढरं फूल, जे काही तुमच्याकडे असेल फूल ते अर्पण करायचं आहे. आणि 108 बेलपत्र आपल्याला त्यासाठी लागतात. नसेल तर एक बेलपत्रावर सुद्धा आपण 108 नामावली कशी म्हणू शकतो ते तुम्हाला मी पुढे सांगते. तर बेलपत्र घ्यायचं आहे, त्यानंतर 108 नामावली म्हणायची आहे. एक बेलपत्र घ्यायचं आहे, आपल्याला पालथं ते व्हायचं आहे, त्याचा देठ तोडून घ्यायचा. या पद्धतीने 3 पानांचं बेलपत्र घ्यायचं. ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनाकिने नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम वामदेवाय नमः, ओम विरूपाक्षाय नमः, ओम कपर्दिने नमः, ओम नीललोहिताय नमः, ओम शंकराय नमः, ओम शूलपाणये नमः. या पद्धतीने संपूर्ण 108 पानं घ्यायची आहेत, नामावली व्हायची म्हणायची आहे आणि व्हायची आहेत. जर तुमच्याकडे 108 नसतील तर एकच बेलपत्र घ्या, संपूर्ण 108 नामावली म्हणायची आणि बेलपत्र अर्पण करायचं. बेलफळ असेल तर तेही तुम्ही दाखवू शकता. दुधाचा, साखरेचा प्रसाद तुम्हाला दाखवून घ्यायचा आहे. आरती करायची आहे. आता आरती तुम्हाला जी कोणती आवडेल भगवान शिवांची ती आरती म्हणायची आहे. आणि 11 वेळा शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो याचं पठण करायचं आहे. शिवस्तुती पठण करायची आहे.
शिवस्तुतीही तुमच्या इच्छेने पठण करू शकता. रुद्राभिषेक हा एवढाच असतो आरतीपर्यंत. आरती आपल्याला करून घ्यायची आहे आणि दररोजसुद्धा ही सेवा करू शकता, 41 दिवससुद्धा करू शकता. त्यानंतर फुलं बेलपत्र जी काही आहे तर ते निर्माल्यात जाईल आणि पाणी जे आहे जे तीर्थखाली तयार झालं ते आपल्या कुटुंबातील प्रत्येकाने ग्रहण करायचं आहे. तर या पद्धतीने रुद्राभिषेक हा केला जातो. तर ज्यांना कुणाला रुद्राभिषेक करायचा असेल त्यांनी अवश्य करा. बघा, या संपूर्ण कालावधीत तुम्हाला मासिक धर्म आला तर तुम्ही तेवढे 4-5 दिवस स्किप करून सेवा कंटिन्यू करू शकता. पण विटाळ आला आणि जर तुम्ही संकल्प केला असेल तर विटाळ आल्यानंतर नव्याने सेवेला सुरुवात करावी लागते, हे लक्षात ठेवा. कारण की विटाळ असेल किंवा सुतक असेल या गोष्टी आपल्या हातात नसतात, पण बऱ्याच महिलांना सगळ्यांना आपल्याला माहीत असतं की मासिक धर्म कधी आहे. त्यामुळे मासिक धर्म झाल्यानंतर सेवेला जर संकल्पयुक्त सेवा करणार असाल तरीही तुम्ही आधी चालू करू शकता. तेवढे 4-5 दिवस स्किप करायचे आहेत आणि सेवा कंटिन्यू करायची आहे. तर एवढंच, बाकी याला काही नियम नाही आहेत. आणि कांदा लसूण हा कमी प्रमाणात खावा, एवढंच. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.